अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आपणास माहिती आहे की आपल्या वर्षभरातला सगळ्यात मोठा सण म्हणजे दीपावली हा सण लवकरच येणार आहे. पण आपणास माहिती असेल की दीपावली म्हटलं तर लक्ष्मीपूजन हा खूप मोठा सण त्या दिवशी असतो, त्या चार पाच सणांपैकी. पण दीपावलीच्या दिवशी आपण काय करतो तर माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा करतो, पूजा मांडणी असेल, नैवेद्य असेल, फराळाचं सर्व म्हणजे पदार्थ असतील किंवा आपल्या लक्ष्मीकारक ज्या काही वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्यांची पूजा अर्चा असेल, त्या सर्व आपण त्या दिवशी करत असतो. आणि त्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करतो की तुझा वास सदैव आमच्या घरात असू दे, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य घरात नांदू दे, घर सदैव धनधान्याने भरलेलं असू दे आणि येणारं जे काही नवीन वर्ष आहे दोन हजार सव्वीस ते आमच्यासाठी भरभराटीचं असू दे, असं प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रार्थना असते माता लक्ष्मीकडे. पण आपणास माहिती आहे का की ज्या वेळेस आपण अखंड लक्ष्मी घरामध्ये यावी असं म्हणतो किंवा माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात व्हावं असं म्हणतो, त्याआधी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये, असं नाही कुठलंच घर नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये एक अलक्ष्मीचा वास अगोदर असतो दीपावलीच्या अगोदर. त्याच्यामुळे आपल्याला अगोदरच दिवाळीच्या अगोदर आपल्याला नऊ दिवस आधी आपल्याला काय करायचं आहे, अलक्ष्मीचा नाश करायचा आहे. हो, प्रत्येकाच्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो, त्या अलक्ष्मीचा नाश करून तिला घराबाहेर काढून आपल्याला माता लक्ष्मीचं दीपावलीच्या दिवशी आगमन घरामध्ये करायचं असतं, स्वागत करायचं असतं. तर या पद्धतीनेच म्हणजेच काय तर दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामार्फत प्रत्येक वर्षी आपल्या गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य दादासाहेबांच्या आशीर्वादाने आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या प्रत्येक शॉपमध्ये दीपावली संच ही अतिशय मोठी आणि अतिउच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची जी काही सेवा आहे ती येत असते. प्रत्येक वर्षी मी तर करते आणि बहुतेक जण, बहुतेक सेवेकरी आहेत जे या संचाची सेवा प्रत्येक वर्षी दिवाळीच्या अगोदर आपल्या घरात करतात म्हणजे करतातच. मी खरंच सांगेल, अतिउच्च कोटीची सर्वात प्रभावी अलक्ष्मीचं नाश करणारी आणि अखंड लक्ष्मी घरात नांदणारी आणि येणारं नवीन वर्ष तुमचं भरभराटीचं जाणारी, सुख समृद्धी जाणारी अशी ही अत्यंत पॉवरफुल सेवा आहे. मी प्रत्येक वर्षी करते, अनुभव मला आले आहे, भरपूर जणांना आलेले आहेत. तुम्ही सुद्धा याचा यंदा या वर्षी अनुभव घ्या आणि नक्कीच तुम्ही मला कमेंट्स मध्ये सांगताल की ताईने खरंच खूप छान सेवा होती आणि त्याचे अनुभव देखील आम्हाला छान आलेले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छिते, अतिशय महत्त्वपूर्ण सांगणार आहे, सुरुवातीला सांगते, नंतर तुम्हाला शेअर करेल व्हिडिओमध्ये मी, की ज्यांना कोणाला हा दीपावली संच ऑर्डर करायचा असेल त्यांच्यासाठी आणि सोबतच दिंडोरी प्रणित म्हणजेच गुरुपीठातून जे काही साहित्य किंवा जे काही आपले उपाय तोडग्यासाठी जे काही आपल्याला यंत्र लागतात, म्हणजे श्रीयंत्र असेल किंवा महामृत्युंजय यंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ असेल, स्वामींची मूर्ती असेल, त्यांची वस्त्र असेल, फोटो असेल, इतर जे काही साहित्य असतं त्या सर्व साहित्य तुम्हाला आता घरपोच मिळण्याची सुविधा मी करून देणार आहे. आणि त्यासाठी आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये मी तुम्हाला एक नंबर पिप करणार आहे स्क्रीनवरती, त्या नंबरवर तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता. आजच हा दीपावली संच बॉक्स तुम्ही त्याच्यावरती ऑर्डर करा.
सोबतच तुम्हाला इतर जे काही साहित्य लागतं ते त्यांच्या शॉपवरती मिळतात. आणि हो, त्यांच्या शॉपवरती हे कुठला प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, कारण की ज्या केंद्रातून माझी सेवा सुरू झाली, जिथून मला स्वामी समर्थ महाराज कळाले, जिथून मी स्वामींच्या पारायण असेल किंवा सेवेला सुरुवात झाली माझी, तिथला तो केंद्र आहे माझं. सगळ्यात मला खूप जास्त त्या केंद्रामध्ये खूप जास्त चांगली ऊर्जा मला जाणवते. खरं सांगते, इतर केंद्रांपेक्षा त्या केंद्रामध्ये भरपूर लोकांना अनुभूती आलेल्या आहेत. खूप त्या केंद्रामध्ये यज्ञ याग झाले आहेत, पारायण झाले आहेत, त्याच्यामुळे ते केंद्र अतिशय ऊर्जेने भरलेलं आहे. खरंच सांगते मी, ते केंद्र मला तर खूप चांगली तिथे ऊर्जा अशी जाणवते, पॉझिटिव्ह ऊर्जा खूप जाणवते. माझे मिस्टरांनी सुद्धा आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज ज्या केंद्रातून आले किंवा ज्या केंद्रातून त्यांची सेवा सुरू झाली तिथूनच आणि शून्यातून जो काही प्रवास आज इथपर्यंत आलेला आहे तो त्या केंद्रातूनच झालेला आहे. ते केंद्र म्हणजेच कुठलं आपलं आकुर्डीतलं, म्हणजेच आपलं पिंपरी चिंचवड येथील आकुर्डी केंद्र आहे. त्या केंद्रातून सेवा सुरू झाली होती आणि त्या केंद्रातीलच हे शॉप आहे. आणि त्या शॉपचा नंबर मी त्या म्हणजे तिथल्या दादांचा नंबर तुम्हाला इथे पिप करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यांच्या शॉपमध्ये सर्व काही साहित्य हे दिंडोरीपर्यंत म्हणजेच गुरुपीठातून आपलं सर्व साहित्य येतं, जे गुरुमाऊलींच्या आणि परमपूज्य दादा साहेबांच्या आशीर्वादानं ते साहित्य तिथे तयार केलेलं आहे आणि ते सर्व साहित्य त्यांच्या शॉपवर येतं आणि तुम्ही ते साहित्य तिथून मागवू शकता. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया सुरुवातीला की या या बॉक्समध्ये काय काय साहित्य यंदा आलेलं आहे, काय काय सेवा आपल्याला करायची आहेत, कधीपासून करायची आहे सुरुवात, सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे माहिती. थोडासा आजचा व्हिडिओ मोठा होईल पण नक्कीच तुम्हाला सांगते अतिशय विशेष असणार आहे. ज्यांनी कोणी यंदा या, याच्या अगोदर कधीही सेवा सुरू केली नसेल दीपावली संचाची, लक्ष्मी निस्सारणची, त्यांनी यंदा करून बघा आणि नक्कीच अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. कारण की या बॉक्सला दीपावली संचाला परमपूज्य गुरुमाऊली आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आणि परमपूज्य दादासाहेबांचा सुद्धा आशीर्वाद लाभलेला आहे. आणि यंदा या वर्षी या दीपावली संचामध्ये एक विशेष खास अशी गोष्ट परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादारूपी आपल्याला मिळालेली आहे, ती पण तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळींनो, आजचा आता तुम्हाला माहिती असेलच की आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय विशेष दीपावली संचाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छिते या दीपावली संचामध्ये काय काय साहित्य मिळालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला या आपल्या दीपावली संचामध्ये टोटल जर बघायला गेलं तर याच्यामध्ये पूर्ण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा साहित्य आहे. ते मी तुम्हाला एक एक दाखवते सुरुवातीला. तर याच्यामध्ये बघा हे गोमूत्र आहे जे गुरुपीठावरून आलेलं आहे, शुद्ध आपल्या गाईचं गोमूत्र आहे. तुम्ही जर हे वापरताल ना, झाकण उघडलं आणि जर वापरलं तर अतिशय प्युअर असा वास गोमूत्राचा वास येतो. आजकाल बाजारात बघितलं तर डुप्लिकेट असं आहे, त्याला वास सुद्धा येत नाही गोमूत्राला. स्वस्त मिळतात पण त्याला वास नसतो. पण ह्या गोमूत्राला आपल्या जे गुरुपीठातून येतं त्याला खरंच सांगते इतकं छान असं प्युअर वास आहे ना, असं घरात पूर्ण असं घमघमाट होतो त्या गोमूत्राचा, खरंच सांगते. हे गोमूत्र एक भेटलेलं आहे. सोबत याच्यामध्ये श्री गंगा गोदावरी जल हे सुद्धा याच्यातून भेटलेलं आहे आपल्याला.
त्र्यंबकेश्वर येथील श्री गौतम ऋषींच्या तपश्चर्येतून श्री भगवान शंकरांच्या आशीर्वादाने श्री ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावलेल्या श्री गंगा गोदावरी जलाने स्नान केल्यास पापमुक्ती होऊन पुण्यप्राप्ती, मनशांती मिळते. तसेच पूजेत अभिषेक करण्यासाठी उपयोग करू शकतो या जलात तुम्ही. आणि घरात जल शिंपडल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा कमी होऊन मांगलिक वातावरण तयार होते. बघा किती पॉवरफुल आहे. ह्या दोन बॉटल आपल्याला मिळाल्या आहेत या बॉक्समध्ये. सोबतच आपल्याला याच्यामध्ये पंचगव्य मिळालं आहे. आता जेव्हापासून आपली सेवा सुरू होणार आहे अलक्ष्मी निसारणची किंवा लक्ष्मी प्राप्तीची या बॉक्सची, त्या दिवसापासून आपल्याला पंचगव्य लावूनच स्नान करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सुगंधी उटणे सुद्धा याच्यामध्ये मिळालेलं आहे. बघा हे दोन मिळाले आहेत, म्हणजे चार साहित्य झाले. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हिना अत्तर मिळाला आहे, जे श्री स्वामी समर्थ माझ्याकडे खूप जास्त प्रिय आहे. बघा ते हिना अत्तर आहे, हे हिना अत्तर तुम्हाला याच्यात मिळालेलं आहे पॅक करून. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात कमळगट्ट्याचे याच्यामध्ये मणी मिळालेले आहेत. तर हे कमळगट्ट्याचे टोटल मला वाटतं सोळा मणी असणार आहेत. याच्यावर आपल्याला येत्या तेरा तारखेपासून म्हणजे तेरा ऑक्टोबर पासून अष्टमी तिथी आहे त्या दिवशी, या अष्टमी तिथीपासून ते अमावास्या तिथी म्हणजे ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे म्हणजेच तेवीस तारखेला तोपर्यंत आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. कमळगट्ट्याच्या माळेवरती रोज आपल्याला दोन दोन मणी घेऊन हातात सेवा करायची असते. याच्यावरती प्रत्यक्ष नंतर सविस्तर असे व्हिडिओ येतीलच. तर कमळगट्ट्याचे मणी मिळाले आहेत, सोबत पिवळी मोहरी भेटली आहे आणि जे गुरुपीठावर यज्ञ याग होतात तिथले सगळ्या यज्ञ यागातले त्या काही म्हणजे पवित्र विभूती आहे ती सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. आणि यंदा या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी भेटायचं नाही, पण यंदा या वर्षी याच्यामध्ये आपल्याला हर्बल वेदिक प्रीमियम सोप म्हणजे आपल्याला जे आपण बाहेरून साबण घेतो, ही काही ऍड नाही आहे, मी खरंच सांगते आहे, ही एक पवित्र सेवा आहे जी आपले गुरुपीठातून पवि परमपूज्य गुरुमानाच्या आशीर्वादाने आपल्यापर्यंत पोहोचली आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. हे हर्बल एक्स्ट्रॅक्ट आहे, शंभर ग्रॅमचं आहे आणि प्युअर श्री स्वामी समर्थ बघा दिलेलं आहे आपल्याला. आणि अतिशय आयुर्वेदिक हे साबण आहे जे तुम्हाला दिवाळीमध्ये यंदा वापरायचं आहे. तुम्हाला सगळं भेटलेलं आहे बघा तुम्हाला याचे, म्हणजे तुम्ही बाहेरून साहित्य घेता ते तुम्हाला एका बॉक्समध्येच मिळालेलं आहे सर्व साहित्य. त्याच्यानंतर तुम्हाला यंदा या वर्षी हे एक साबण ऍड झालेलं आहे नवीन आणि ही नारायण पोटली याच्यामध्ये जे काही साहित्य दिलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये बघा अं, याच्यामध्ये कवड्या आहेत पांढऱ्या, याच्यामध्ये सहा सात कवड्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. एक कापराची वडी आहे, ते खराब होऊ नये साहित्य म्हणून, सोबत हळकुंड आहे, नंतर याच्यामध्ये धणे आहेत, अख्खे धणे, लवंग आहे, विलायची आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य याच्यामध्ये आहे आणि एक रुपयाचं नाणं देखील आहे. हे बघा तुम्ही बघू शकाल, एक रुपयाचं नाणं देखील आहे. याचं महत्व मी तुम्हाला शेवटी सांगेल, खूप महत्व आहे या एक रुपयाच्या नाण्याचं, मी खरं सांगेल तुम्हाला. आणि नारायणी ही पोटली याची सुद्धा आपल्याला दिवाळीच्या पर्व काळामध्ये सेवा करायची आहे आणि आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. सेवा सुद्धा मी पुन्हा नंतर एखादा सविस्तर व्हिडिओ करून तुम्हाला सांगेल याच्यावरती माहिती. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला दशांश धूप मिळालेली आहे. जी आपण बाजारातून आणतो त्याच्यातून थोडंफार केमिकल बघतो, केमिकल युक्त असतं बघा. तुम्ही ज्यावेळेस सेवा करताना, पूजा करताना ती धूप लावता त्यावेळेस तुम्हाला ठसका लागतो, खोकला लागतो, कुठेतरी श्वसनाला त्रास होतो. पण हे प्युअर आपलं ह्याच्यामध्ये दशांश धूप आहे. याच्यामध्ये तुम्हाला साहित्य सांगते काय आहे. गुग्गुळ आहे, नवग्रह समिधा आहेत, गाय गाईचं शुद्ध तूप आहे, सुगंधी द्रव्य, हे हे असं पूर्ण मिळून याची एक धूप तयार केलेली आहे. आता याचा उपयोग जर आपण घरामध्ये जर लावला तर याचा फायदा काय होतो, तर वास्तुदोष निवारक आहे, ग्रहपीडा निवारक आहे, लक्ष्मी प्राप्तिकारक आहे आणि एवं आपल्या सर्व पूजांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला टोटल बारा साहित्य याच्यामध्ये मिळालेले आहेत. मी तुम्हाला सर्व साहित्यांचे इथे फोटो पिप करून दिल वाटलं असतं, पण ही अतिशय अतिउच्च कोटीची सेवा आहे आणि सर्व साहित्याचा आपल्याला येत्या तेरा ऑक्टोबर पासून ते आपल्या लक्ष्मी पूजनापर्यंत आपल्याला या सर्व साहित्याची सेवा करायची आहे. ते आपल्याला सर्व सहपरिवाराने घरामध्ये ते वापरायचे आहेत. आता हे हा बॉक्स तुम्हाला कुठे भेटेल तर इथे मी तुम्हाला नंबर पिप करते आहे. यांचं नाव श्री मिलिंद कोठुळे आहे, ज्यांना श्याम दादा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर यांचा इथे मी नंबर पिप करते आहे. दुसरा अजून एक नंबर देते आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑनलाईन तुमची ऑर्डर देखील तुम्ही तिथे देऊ शकता. आणि जे कोणी पुण्यातून आहेत किंवा जे कोणी पिंपरी चिंचवड भागातून आहेत किंवा जे आकुर्डी केंद्रातून आहेत किंवा आकुर्डीच्या आसपास जिथे आहे तुमचा एरिया, निगडी वगैरे असेल, त्या एरियामधून जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांना ह्या शॉपचा मी ऍड्रेस देखील देऊन देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही तिथे स्वतः जाऊन सुद्धा ह्याचं हे हे साहित्य असेल, म्हणजे आपला दीपावली संचाचा बॉक्स असेल किंवा इतर जे काही साहित्य तुम्हाला हवे आहेत गुरुपीठातून आपला जे काही आपल्याला साहित्य मिळतात किंवा जे काही सेवेसाठी लागतात ते सर्व साहित्य यांच्या शॉपवर मिळणार आहेत तुम्हाला. आजपासून सांगते आणि रोज मी हा नंबर तुम्हाला पिप करत जाईल आणि येणारे जे काही नवीन साहित्य आहे किंवा सेवेसाठी लागणारं साहित्य आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईल. आणि एखादा व्हिडिओ सुद्धा यांच्या शॉपचा मी एखादा तुम्हाला पुढे जाऊन दाखवेलच की यांच्या शॉपवरती काय काय साहित्य असतात. अजून एक नोंद करेल की यांच्या शॉपवरती सिद्ध केलेलेच यंत्र आहेत आणि मी सुद्धा जे काही साहित्य घेते ते यांच्या शॉपवरूनच घेते, कारण की श्रीयंत्र असेल, महामृत्युंजय यंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, सर्व सिद्ध केलेले आहेत, गुरुपीठातून आलेले आहेत. म्हणून सांगते आहे तुम्हाला नक्कीच व्हिजिट करा किंवा ऑनलाईन जरी ऑर्डर दिली तरी सुद्धा तुम्हाला घरपोच भेटून जाईल. आता येऊया मेन सेवेवरती. तर मंडळींनो, परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्व सेवेकरांना चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्याकरिता दीपावलीच्या पर्व काळात अतिउच्च कोटीच्या दुर्मिळ आत्मउन्नतीकारक तसेच आरोग्यदायी जीवनाकरिता अनेक सेवा प्रदान केलेल्या आहेत. आतापर्यंत सर्व केलेल्या आहेत, पण त्यातल्या त्यात सर्वात अतिउच्च कोटी सेवा लक्ष्मी प्राप्तीची दिवाळीची सेवा. तर ही तुम्हाला दीपावलीच्या पर्व काळामध्ये करायची आहे. ती म्हणजेच काय, अश्विन कृष्ण आठ ते कार्तिक शुद्ध दोन, म्हणजेच काय दिनांक तेरा ऑक्टोबर पासून ते तेवीस ऑक्टोबर पर्यंत या सर्व सेवा करायच्या आहेत. आता दीपावलीच्या पर्व काळात तुम्हाला पंचगव्य मी तुम्हाला दाखवलं होतं, तर हे पंचगव्य तुम्हाला वापरायचं आहे. तसेच श्रीनिवास सुगंधी उठणे हे सुद्धा तुम्हाला वापरायचं आहे. दिवाळीच्या पर्व काळात वापरा किंवा वर्षभर जरी वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर दररोज सायंकाळी तुळशी पूजनानंतर देवासमोर गायीचे शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, तेरा ऑक्टोबर पासून ते दीपावलीच्या म्हणजे लक्ष्मीपूजनापर्यंत.
शुद्ध तुपाचा दिवा लावून दशांश धूप, बघा ही दशांश धूप आहे, ही तुम्हाला तिथे प्रज्वलित करायची आहे. संपूर्ण घरात तसेच परिसरात तुम्हाला साधे गोमूत्र तुम्हाला हे शिंपडायचं आहे हे वालं. आणि प-, सोबतच तुम्हाला हे गंगा गोदावरीचं जे काही जल दिलं आहे, यंदाच नवीन आलेलं आहे हे पण, हे तुम्हाला शिंपडायचं आहे ते तुम्हाला सगळ्या घरामध्ये. त्यानंतर या तेरा ऑक्टोबर पासून ते दीपावलीच्या काळापर्यंत तुम्हाला सायंकाळी घरात सात्विक वातावरण ठेवायचं आहे. म्हणजेच काय टीव्ही, टेप, गाणे लावायचे नाही आहेत, आरडाओरडा असेल किंवा वादविवाद असेल, ह्या अशा गोष्टी करायच्या नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला घरासमोर, देवासमोर तसेच तुळशीसमोर रांगोळ्या काढायच्या आहेत, पणत्या लावायच्या आहेत त्या पर्व काळामध्ये. आता श्री लक्ष्मी मातेच्या कृपा प्रसादाची तसेच आर्थिक प्रगतीची दीपावली दीपावली पर्व काळात रोज सकाळी तुम्हाला पुढील प्रमाणे सेवा करायची आहे. आता तेरा ऑक्टोबर पासून ते आपल्याला जे लक्ष्मीपूजन आहे त्या काळापर्यंत तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत त्याच्या सविस्तर तुम्हाला व्हिडिओ येतीलच पुढे जाऊन. पण मी खरंच सांगेल तुम्हाला ह्या ज्या काही सर्व साहित्य तुम्हाला आता आजच्या व्हिडिओ दाखवलेलं आहे ते अतिशय उच्च कोटीचं आपल्याला अलक्ष्मी निस्सारण करण्याकरता म्हणजेच घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर काढण्याकरता उपयोगी ठरणार आहे. म्हणून सर्वांनी, मी खरं सांगेल, सर्वांनी आपल्या घरामध्ये यंदा या वर्षी ही सेवा करावी दीपावली संचाची. तुम्हाला याची प्राइस सुद्धा सांगते मी, याची किंमत आहे याची किंमत आहे दोनशे एकावन्न रुपये. तुम्ही म्हणताल की आता मला सांगा हे दोनशे एकावन्न रुपये जी देणगी आहे, मी खरं सांगते ही सर्व देणगी जी आपण आपण आता शॉपवरून घेणार ती सर्व जी काही देणगी आहे त्यांनी सर्व साहित्य जे आहे ते गुरुपीठातून मागवलेलं आहे. त्यामुळे आपले सर्व जे काही पैसे आहेत ते आपले गुरुपीठात जाणार आहेत आणि ते एका चांगल्या कामासाठी, कार्यासाठी ते उपयोगी होणार आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की अतिशय प्रभावी सांगेल, म्हणजे जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. मी स्वतः करते, तुम्ही सुद्धा यंदा या वर्षीपासून या संचाची सेवा करायला सुरुवात करा. आणि जी काही याच्यामध्ये नारायण पोटली मिळालेली आहे आणि या नारायण पोटलीमध्ये जे काही एक रुपयाचं नाणं भेटलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला आता सविस्तर याची माहिती सांगते. कारण की हे जे नाणं आहे ते नाणं नाही आहे, तर हे परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद रूपी आपल्याला एक रुपयाचं नाणं यंदा या वर्षी आपल्याला मिळालेलं आहे. अतिशय प्रभावी गुरुमाऊलींचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये आलेला आहे या दीपावली संचाच्या मार्फत. म्हणून तुम्हाला सांगते याचं महत्व काय आहे ते पण तुम्ही थोडक्यात ऐका. तर श्री गुरुपीठातील प्रसाद रूपी नाणे लक्ष्मी पूजनाला या नाण्याची पूजा करून तिजोरीत ठेवल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. हे नाणे आपल्याला आत्मविश्वास आणि मानसिक आधार देते. गुरुमाऊलींच्या आशीर्वाद रूपी दिलेले हे नाणे पैशाचे नसून श्रद्धेचे, प्रेमाचे आणि संस्काराचे प्रतीक आहे. या एक रुपयाच्या नाण्यामध्ये लक्ष्मी स्वरूप गुरु आशीर्वाद आहे. हे नाणे तिजोरीत ठेवल्याने लक्ष्मी मातेची भरभराट तर होतेच आणि हे सिद्ध पण झालेलं आहे. हे नाणे जे आहे ते माता लक्ष्मीचं रूप आहे. घरात लक्ष्मीचा वास असतो आणि बस सुख शांती देखील नांदते. म्हणून आपल्याला या नारायण पोटलीमध्ये जो एक रुपयाचं नाणं मिळालेलं आहे ते गुरुमाऊलींचा आशीर्वाद आहे. यंदा ही गोष्ट नव्याने घडलेली आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे नारायण पोटली सुद्धा याच्यावरती कशी सेवा करायची, केव्हा करायची याबद्दल सविस्तर व्हिडिओ येतीलच. सोबतच आपल्याला रोज या तेरा ऑक्टोबर पासून ते आपल्याला लक्ष्मीपूजनापर्यंत कशा पद्धतीने याच्यावरती सेवा करायची आहे दीपावली संचाच्या साहित्यावर, त्याबद्दल देखील सविस्तर व्हिडिओ येतीलच पुढे जाऊन आपल्याला. पण नक्कीच मी हात जोडून विनंती करेल, नक्कीच मी जो नंबर तुम्हाला पीप केला आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊन त्या शॉपवर ऑनलाईन ऑर्डर करा किंवा तुम्ही व्हिजिट द्या त्या शॉपवरती आणि नक्कीच आजच आपला जो काही दीपावली संचाचा जो काही बॉक्स आहे तो बुक करा, कारण की आउट ऑफ स्टॉक होतो, कारण की खूप सेवेकरी आता ह्या संचाची सेवा करायला सुरुवात केली आहे म्हणून सांगते आहे. कारण की असे खूप असे गाव आहेत किंवा दुर्मिळ भाग आहे जिथे केंद्र नाही आहे, शॉप नाही आहेत, पण ते ते आमचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना इच्छा होते की आम्हाला स्वामी स्वामी चरित्र सामर्थ्याची पोथी पाहिजे आहे किंवा इतर साहित्य पाहिजे आहे, ते आम्हाला मिळत नाही आहे किंवा दीपावली संच असेल ते मिळत नाही आहे, तर तुम्हाला मी इथे सगळ्यांना उपयोगी पडेल आणि मदत होईल. खरं सांगते, हा फक्त प्रमोशनल व्हिडिओ नसून ही एक मदत आहे एका सेवेकरा, माझ्या मी एक सेवेकरी आहे स्वामींची, तर एका सेवेकरून तुमच्यासारख्या सेवेकरांसाठी तर नक्कीच या नंबरला व्हिजिट करा. जे काही तुम्हाला साहित्य हवं असेल ते सर्व साहित्य त्यांच्या शॉपवर तुम्हाला भेटून जाईल, घरपोच पण भेटेल जर त्यांच्या शॉपवर व्हिजिट केले तर अतिशय उत्तम. आणि अजून एक गोष्ट सांगेल शेवटी, सगळ्यात महत्वाची, ही सेवा करायला विसरू नका. कळकळीची विनंती आहे, अति उच्च कोटीची सर्वात प्रभावी सेवा दीपावली संच, परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन त्यांचं कधीच वाया जात नाही. ते जे काही सांगतात परमपूज्य गुरुमाऊली मार्गदर्शन करतात, सेवा सांगतात, त्या आपल्या भल्यासाठीच आहेत. कुठेतरी त्याचा आपल्याला खूप जास्त समजून फायदा हा होतच असतो, म्हणून सांगते आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच थोडं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.